शास्त्राचा पुरावा देतो. कौरव काय खेळत होते? सोकट्या खेळत होते. आणि सोकट्या खेळत असताना त्यावेळेला धर्मराजानं बघितलं. धर्मराजानं बघितल्याच्या नंतर धर्मराजा तिथे गेला. त्यावेळेला शकुनी मामा म्हणले, अरे धर्मा, बघतोस काय खेळायला ये. तो म्हणला, मला त्याच्यातलं ज्ञान, बोलत चला, मला त्याच्यातलं ज्ञान ज्ञान नाही. ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान नाही तिथं डोकं दिलं पाहिजे का? धर्माला त्याच्यातलं ज्ञान होतं का? अजिबात ज्ञान नव्हतं. तरी सुद्धा तो धर्मराज काय गेला, सोकट्या खेळायला गेला. त्यावेळेस त्याने आपलं सगळं काय केलं, पणाला लावलं. तो शेवट म्हणला, दादा माझ्याकडे जेवढं होतं मी तेवढं सगळं पणाला लावले, आता माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही. त्यावेळेला शकुनी मामा म्हणले, नाही राहिले ना, काय राहिले? त्यावेळेला तो म्हणला, तुम्ही पाच पांडव आहेत ना, पांडव लावले. आता तो म्हणला, आता बास करून आता माझ्याकडे पणाव लावायला काहीच राहिलेलं. त्यावेळेला शकुनी मामा म्हणला, अरे असं कसं, द्रौपदी द्रौपदी राहिलीये. द्रौपदीला पणाव लावल्याच्या नंतर द्रौपदी सुद्धा जिंकली. द्रौपदी जिंकल्याच्या नंतर दुशासनाला म्हणले, जा त्या द्रौपदीला घेऊन ये. जसा दुशासन गेला त्यावेळेला घरापाशी गेल्याच्या नंतर तो हाक मारू लागला, द्रौपदी ए द्रौपदी बाहेर ये. त्यावेळेला द्रौपदीच्या मनामध्ये विचार आला की आतापर्यंत मला कोणी नावाने हाक मारली, कोणी आता बाहेर जाऊन. ज्या वेळेला बाहेर आले त्यावेळेला म्हणले, भाऊजी तुम्ही नेमकं कोणत्या राज्यामध्ये राहताय? काय तुम्ही नेमकं कोणत्या राज्यामध्ये राहताय? आता तुम्ही आरुतर बोलायला लागले. ए ते काही नाही, तू आता आमची कोण झाली? दासी झाली का? तू पणाव लावली गेली होती, आम्ही जिंकलोय, तुला सभेमध्ये बोलावले. त्यावेळेला द्रौपदी येत नव्हती. काय केलं, तिच्या साडीला धरलं, केसाला धरलं आणि वडत
कौरव पांचाळे सभे माझे आले, सभे
माझे आणले.
कौरवे पांचाळे सभे माझे आले.
कौरवे पांचाळे सभे माझे आणले.
वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊले,
वस्त्रहरण वस्त्र से झाले माऊली.
वस्त्रहरण वस्त्र कैसे झाली माऊले,
वस्त्रहरण वस्त्र कैसे झाले माऊली.
पांडुरंगे ओ पांडुरंगे, पांडुरंगे ओ पांडुरंगे,
आ पांडुरंगी ओ पांडुरंगी, पांडुरंगी ओ माऊली.
कौरवे पांचाळे सभे.
माझे आलेले, सभे माझे वस्त्रहरण वस्त्रे, वस्त्रहरण वस्त्रे कैसे झाली मावळे.
आणले वस्त्र
कौरवे पांचाळे सभे माझे आलेले, सभे
वाटली कैसे, वस्त्र हरणा वस्त्र, वस्त्र हरणा वस्त्र कैसे झाले हो मावळे.
काय केलं, तिला ओढत सभेमध्ये आणलं. सभेमध्ये आणल्याच्या नंतर तिचं वस्त्र हरण करायला लागले. त्यावेळेला द्रौपदी पांडवांकडे बघते, पांडवांनी माना खाली घातल्या का? कारण ते आता काय झालते, सेवक झालते.
सेवक झाले.
कशामुळे? पणावर मांडल्यामुळे ते जिंकले होते, सेवक झालते. आणि त्यावेळेला द्रोणाचार्याकडे बघितलं, पितुमह म्हणत होते. त्यावेळेला त्यांनी सुद्धा माना खाली घातल्या. त्यावेळेला द्रौपदी म्हणली, मी असं ऐकलंय, काय मी असं ऐकलंय, ज्या राज्यामध्ये म्हातारे माणसं नसतात, काय ज्या राज्यामध्ये म्हातारे माणसं नसतात ते राज्य नसतं.
पितामह वा.
हे तुमच्या समोर काय चाललंय, हे तुमच्या समोर काय चाललंय? त्यावेळेला पितुमह म्हणतात, द्रौपदी तुझं सगळं बरोबर आहे, काय तुझं सगळं बरोबर आहे, पण मी अन्न दुर्जनाचं खाल्लंय, मी अन्न दुर्योधनाचं खाल्लंय, त्याच्यामुळे मला एक शब्द बोलता येणार. मी त्याच्या पुढे जाऊन सांगल. ज्या वेळेला सगळ्यांनी साथ सोडली त्यावेळेला द्रौपदीनं जगाच्या चालक मालकाचा दावा केला.
कोठे गुंतलाचे द्वारकेच्या राया, कोठे गुंतलाचे द्वारकेच्या राया, वेळ का सकयाला वेळा, हो वेळ का सकयाला वेळा.
आ कुठे गुंतलासी द्वारके चारया, कुठे गुंतलासी द्वारके चारया, वेळ का सकयाला वेला, आ वेळ का सकयाला वेला.
कोठे गुंतलास द्वारकेच्या राया,
कुठे गुंतलासी द्वारके चारया,
कोठे गुंतलास द्वारकेच्या राया,
कुठे गुंतलासी द्वारके चारया,
कोठे गुंतलास द्वारकेच्या राया, कोठे गुंतलास द्वारकेच्या राया, वेळ का सकयाला वेळा, हो वेळ का सकयाला वेळा.
कुठे गुंतलासी द्वारके चारया, कुठे गुंतलासी द्वारके चारया, काचकया लावेला लावेला वेळ काचकया लावेला.